मराठी बालभारती इयत्ता पहिली पान नंबर एकोणतीसवरील वाचन पाठ तीन आज आपण बघणार आहोत. बघा, या चित्रामध्ये आपल्याला पाऊस येताना दिसत आहे. बघा, आला आला पाऊस आला, सरसर सरसर पाऊस आला, काका काकू पाऊस बघा, कुमार पूनम पाऊस बघा, आला आला पाऊस आला. एकदा परत आपण घेऊ आणि माझ्या मागं तुम्ही सुद्धा म्हणा. आला आला पाऊस आला, सरसर सरसर पाऊस आला, काका काकू पाऊस बघा, कुमार पूनम पाऊस बघा, आला आला पाऊस आला. आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, त्याची उत्तरं तुम्हाला मुलांना सांगायची आहेत. सांग, पाऊस कसा आला? सांगा बरं मुलांनो. छान, पाऊस सरसर सरसर आला. पाऊस कोण कोण बघत आहे? या इथे बघा, काका काकू कुमार आणि पूनम पाऊस बघत आहेत. पाऊस आल्यावर काय होते? पाऊस आला की सगळीकडे गारवा येतो, सगळीकडे थंड थंड आपल्याला वाटत असते. पाऊस आला नाही तर काय होईल? बघा, जर पाऊसच नाही आला तर शेतामध्ये पिकं येणार नाहीत आणि पिण्यासाठी पाणीसुद्धा आपल्याला मिळणार नाही. आता आपण बघू, सशाला खाऊपर्यंत जाण्यासाठी रस्ता दाखव. आता या ठिकाणी एक ससा आहे आणि हे जे आहे खाऊ म्हणजे गाजर आहे. सशाला काय आवडते? गाजर. मग बघा, इथून जो ससा आपण सशाला आपल्याला खाऊपर्यंत पोचवायचा आहे का नाही, मग अशा पद्धतीनं आपण सस्याला खाऊपर्यंत पोहोचूया. छान. आता इथे पोहोचल्यानंतर ससा काय करेल? हा जो त्याचा खाऊ आहे तो सगळा खाऊ खाऊन टाकेल.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.